तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे MD तथा CEO आणि उद्योग जगतात आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करणाऱ्या ॲल्युमिनियम मॅन भरत गिते. भरत गिते यांचा संघर्ष आणि प्रकल्प तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. चाकण औद्योगिक वसाहतीतील तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन प्रकल्पास खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी इथं सदिच्छा भेट दिली. यावेळी श्री गित्ते यांनी त्यांचं स्वागत केलं. दरम्यान भरत गित्ते यांनी तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून नावलौकिक प्राप्त केलेला आहे. ॲल्युमिनियम मॅन भरत गित्ते यांनी औद्योगिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करून कामगिरी केली आहे. येणाऱ्या काळात उद्योजक भरत गित्ते यांचे औद्योगिक क्षेत्रातील कार्य नवीन उद्योजकांसाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचं प्रतिपादन खासदार शरदचंद्रजी पवार यांनी केलंय. खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांची उपस्थिती ही आम्हा सर्वांसाठी ऊर्जा व प्रेरणेचा स्रोत असल्याचं प्रतिपादन उद्योजक भरत गित्ते यांनी केलं आहे. तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे MD तथा CEO आणि उद्योग जगतात आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करणाऱ्या ॲल्युमिनियम मॅन भरत गित्ते यांच्या तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी इथं देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांचे बीड व परळीचे भूमिपुत्र ॲल्युमिनियम मॅन भरत केशवराव गित्ते यांनी स्वागत केले. औद्योगिक क्षेत्रात विविध विषयांवर सखोल अशी चर्चा केली. गित्ते यांच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. भरत गित्ते यांनी जर्मन कंपनीसोबत करार करून तब्बल 700 ते 800 लोकांची रोजगार निर्मिती करणारा उद्योग या ठिकाणी सुरू केलेला आहे. 2013 पासून ते उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत. सामान्य घरातून आलेल्या भरत गित्ते यांनी कष्ट मेहनतीच्या बळावर उद्योजकतेत मोठं यश संपादन केलंय. त्यांचे कार्य निश्चितच सर्व तरुण उद्योजकांसाठी प्रेरणादायी असल्याचं खासदार शरदचंद्र पवार म्हणालेत. खासदार शरदचंद्र पवार साहेब यांनी संस्थापक भरत गित्ते यांच्याशी संवाद साधत त्यांचं कार्य, दृष्टिकोन आणि उभारणीच्या व्यवसायाची सखोल माहिती जाणून घेतली. खासदार शरदचंद्र पवार साहेब म्हणाले, या ठिकाणी येण्याआधी भरत गित्ते यांच्याशी भेट झाली होती. त्यांनी त्यांच्या कार्याची सविस्तर माहिती माझ्यापुढे मांडली. मी त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या संस्थेबद्दल काही लोकांकडून पूर्वीही ऐकलं होतं. त्यांच्या कार्यपद्धतीनं पवार साहेब प्रभावित झाले आणि त्यांचा प्रकल्प प्रत्यक्षात पाहण्याची इच्छा निर्माण झाली. त्यामुळे मी आज इथं आलो आहे. पुढे बोलताना पवार साहेबांनी महाराष्ट्रातील औद्योगिकरणाच्या वाटचालीवर भाष्य केलं. त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी उद्योग उभारले खरे, पण त्यामागचा उद्देश इंग्लंडमधील कारखान्यांना आवश्यक असलेला कच्चा माल भारतातून घेऊन जाण्याचा होता असं सांगितले. त्यांनी स्पष्ट केलं की स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली ती यशवंतराव चव्हाण यांच्या कार्यकाळात. त्यांच्या नेतृत्वाखाली MIDC, Maharashtra finance corporation, Maharashtra विद्युत मंडळ यांसारख्या संस्थांची स्थापना झाली, ज्यामुळे राज्यात औद्योगिक पाया मजबूत झाला. त्यानंतर माझ्यासह वसंतराव नाईक, वसंतराव दादा पाटील यांच्या नेतृत्वात विकेंद्रित औद्योगिक धोरण राबवण्यात आलं.
याच संदर्भात त्यांनी भरत गीते यांच्या प्रवासाचं विशेष कौतुक केलं. मराठवाड्यानं निजामशाहीचा संघर्ष अनुभवलाय. परळी, बीड सारख्या भागात नैसर्गिक परिस्थिती प्रतिकूल आहे. अशा परिस्थितीतून झगडत पुढे आलेल्या, संघर्षातून तावून सुलाखून निघालेल्या व्यक्तीमध्ये श्री भरत गीते यांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्यांनी जर्मनीत जाऊन तांत्रिक शिक्षण घेतलं, तिथं नोकरी केली आणि त्या अनुभवाचा उपयोग करत शून्यातून एक अत्याधुनिक प्रकल्प चाकणमध्ये उभा केलाय. ही गोष्ट प्रेरणादायी आहे. तसेच त्यांनी उद्योग, शेती आणि IT क्षेत्रात झालेल्या प्रगतीचा मागोवा घेत पिंपरी चिंचवड, चाकण, रांजणगाव, शिरूर, बारामती, इंदापूर आणि भिगवण भागात झालेल्या औद्योगिक विकासाबद्दलही समाधान व्यक्त केलं. आज या ठिकाणी मी जे पाहिलं ते खरोखरच आशादायक आहे. श्री भरत गित्ते यांचा उद्योग या भागातील तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत ठरेल याची मला खात्री आहे, असंही त्यांनी शेवटी नमूद केलं. ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची तौरल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड इथं झालेली सदिच्छा भेट ही आम्हा सर्वांसाठी ऐतिहासिक आणि गौरवशाली असल्याचं प्रतिपादन संस्थापक भरत गित्ते यांनी व्यक्त केलंय. खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांचं स्वागत करताना म्हटलंय, साहेब, आपण इथं आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. आजचा दिवस हे तौरल इंडियाच्या इतिहासातील एक उत्सवाचा आणि ऊर्जेचा क्षण आहे. आपल्या दूरदृष्टीतून औद्योगिक, सहकारी आणि सामाजिक क्षेत्रात जे कार्य घडलंय त्यातूनच आधुनिक महाराष्ट्राची घडण झाली आहे. आपल्या निर्णयक्षम नेतृत्वाचा ठसा गेल्या 50 ते 60 वर्षाच्या प्रत्येक टप्प्यावर स्पष्टपणे जाणवतो. तौरल इंडियाच्या प्रवासाविषयी सांगताना गीते म्हणाले की केवळ 10 कर्मचाऱ्यांपासून 2013 साली या कंपनीची सुरुवात झाली आणि आज ती नवभारत घडविण्याच्या दृष्टीनं ॲल्युमिनियम कास्टिंग पुरवठा करणारी एक विश्वासार्ह कंपनी बनली आहे. माझी जन्मभूमी मराठवाडा ही संघर्षाची भूमी आहे, पण तितक्याच ताकदीची सुद्धा. त्या मातीतूनच एक उद्योगपती म्हणून घडू शकलो हे सहज शक्य नव्हतं. ती एक प्रकारची अग्निपरीक्षा होती. मात्र आपण आमच्यासारख्या तरुणांसाठी एक मराठा विजन तयार केलात तर अनेक तौरल इंडिया घडू शकतात. शेवटी त्यांनी पवार साहेबांच्या भेटीबद्दल आनंद व्यक्त केला आणि पुढील प्रेरणादायी सहकार्याबद्दल आशा व्यक्त केली. यावेळी उपस्थित मान्यवरांशी, सर्व कर्मचारी वर्गाशी संवाद साधला. तसेच ॲल्युमिनियम मॅन भरत गित्ते यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थितीमध्ये खासदार निलेश लंके, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, रामराव गित्ते व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.